नमस्कार. आजचा आपला विषय आहे रँकिंग ऑफ स्टेट युनिव्हर्सिटीज. राज्यातील विद्यापीठांची रँकिंग ही दिवसेंदिवस घसरत चाललेली आहे आणि यावर प्रकाश टाकण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. NIRF, National Institutional Ranking Framework, म्हणजे राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारी आराखडा हा नुकताच प्रकाशित झालेला आहे आणि या प्रकाशित केलेल्या आराखड्यानुसार राज्यातील विद्यापीठांचं क्रमवारी हे निश्चित करण्यात आलेले आहे. या क्रमवारीमध्ये राज्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे तिसऱ्या नंबरला आलेलं आहे, परंतु इतर विद्यापीठांचा कुठेही स्थान नाही. फक्त एक विद्यापीठ रँकिंगमध्ये पुढे येत आहे आणि बाकीचे विद्यापीठं जी आहेत ती बाकीच्या विद्यापीठांची कुठेच रँकिंग होत नसेल, तर ही एक मोठी चिंतेची बाब आहे. या विद्यापीठांमध्ये राज्यातील खाजगी विद्यापीठांचा दर्जा जो आहे तो दिवसेंदिवस किंवा त्यांची रँकिंग जी आहे ती सरकारी विद्यापीठांपेक्षा क्रमवारीत पुढे येताना दिसते आहे. हे असं का होतं आहे? खाजगी विद्यापीठं अधिक रँकिंगमध्ये पुढे येत आहेत आणि सरकारी विद्यापीठं जी आहेत ती सरकारी विद्यापीठं हळूहळू मागे पडत आहेत. तर या मागची कारणं जी काय आहे ती कारणं अनेक वर्षापासून दिली जात आहेत, तीच तीच कारणं. तर याच्यावर सरकारने काम केलं पाहिजे असं मला वाटतं आहे. तर त्यात प्राध्यापकांची अपुरी संख्या, वर्षानुवर्ष ही अपुरी संख्या तशीच आहे. प्राध्यापकांची संख्या विद्यार्थ्याच्या प्रमाणात जी संख्या असली पाहिजे ती संख्या, प्राध्यापकांची भरती जी आहे ती भरती केली गेली पाहिजे. परंतु आज महाराष्ट्रामध्ये प्राध्यापक भरती जी आहे ती प्राध्यापक भरती होताना दिसत नाही. त्याचबरोबर सोयीसुविधांचा अभाव, ज्या सोयीसुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, प्राध्यापकांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, त्या शासकीय विद्यापीठामध्ये, गव्हर्मेंट युनिव्हर्सिटीमध्ये कमी होताना दिसत आहेत, त्या उपलब्ध करून दिल्या जात नाही, कारण निधीचा अभाव. निधी हा व्यवस्थित योग्य त्या प्रमाणात पुरवठा केला गेला पाहिजे. निधी उपलब्ध नसेल तर सोयीसुविधा उपलब्ध करता येऊ शकत नाही आणि हाच एक मोठा अडचणीचा पार्ट जो आहे तो या स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये, गव्हर्मेंट युनिव्हर्सिटीमध्ये दिसत आहे. संशोधनाचा अभाव, रिसर्च जे आहे ते रिसर्च क्वालिटी दिवसेंदिवस घसरत चाललेली आहे. रिसर्चमध्ये राज्यातील युनिव्हर्सिटी किंवा देशभरातील युनिव्हर्सिटींमध्ये जे काही रिसर्च होत आहे ते आणि फॉरेनमध्ये होणारा रिसर्च याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हा फरक कुठेतरी कमी करावा लागेल. रिसर्चमध्ये अधिकाधिक चांगलं क्वालिटेटिव्ह अशा स्वरूपाचं रिसर्च झालं पाहिजे. क्वांटिटी रिसर्च होत आहे पण क्वालिटेटिव्ह रिसर्च होताना दिसत नाही. दृष्टिकोन जो का आहे त्या दृष्टिकोनामध्ये चेंज झाला पाहिजे की रिसर्च करत असताना खरोखर रिसर्चचा अँगल हा असावा लागतो, परंतु तोही आत्ता हळूहळू कमी होताना दिसतो आहे. तर त्यामुळे या विद्यापीठांकडे सरकारने अधिक लक्ष देणं, सरकारचा दृष्टिकोन जो आहे तो सरकारचा दृष्टिकोन याकडे बघण्याचा दृष्टिकोन ॲज ए जनरेशन मेकिंग अशा स्वरूपाने जर का बघितलं, विद्यापीठातनं तयार होणारी पिढी जी आहे ती पुढची जनरेशन तयार करणारी आहे, त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. खाजगी विद्यापीठांच्या संख्येत वाढ होत आहे आणि त्या ठिकाणी सोयीसुविधा ज्या आहेत त्या सोयीसुविधा दिल्या जात आहे. लोक विद्यार्थी जे आहे ते त्याकडे आकर्षित होत आहे, कारण तिथे मिळणाऱ्या सोयीसुविधा आणि इतर बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्यामुळे विद्यार्थी संख्या जी आहे ती विद्यार्थी संख्येत वाढ करणं, सुमार दर्जाचं रिसर्च जे आहे ते रिसर्चवर कुठेतरी आळा जो काय आहे, अटकाव जो आहे तो केला गेला पाहिजे. सरकारकडून निधी जी आहे त्या निधीमध्ये वाढ केली गेली पाहिजे आणि मग नक्कीच रिसर्च होऊ शकतं. रिसर्च करणारी पिढी, रिसर्च करणारे, संशोधन करणारे प्राध्यापक नाहीत का? प्राध्यापक आहेत, परंतु त्या प्रमाणात शिक्षकांना, प्राध्यापकांना संशोधन करण्यासाठी निधी जो आहे तो निधी दिला गेला पाहिजे. विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात जर का प्राध्यापकांची भरती केली गेली तर त्यामुळे काही खरोखर रिसर्च करणारे जे काही प्रोफेसर्स आहेत त्यांच्या एकूण कार्यामध्ये <clears throat> कमतरता दिसत आहे, कारण त्यांना अदर वर्क्स हे जास्त दिलं गेलं आहे. एकाच प्राध्यापकाकडे अनेक विभागांची जबाबदारी आहे, अनेक सब सेक्टरची जबाबदारी आहे, तर ती कमी करून या संशोधनावर अधिक भर पडता येईल. आणि शेवटचा एक मुद्दा, सर्वसामान्यांना परवडेल अशा स्वरूपाचं गुणवत्तापूर्ण शिक्षण या विद्यापीठातनं दिलं गेलं पाहिजे. शासकीय विद्यापीठातनं हा देण्याचा प्रयत्न होतो आहे गुणवत्तापूर्ण शिक्षण, खाजगी विद्यापीठातनंही गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न होत आहे, परंतु खाजगी विद्यापीठातले शिक्षणाची फी जी काय आहे ती शिक्षणाची फी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना परवडण्यासारखी नाही. सर्वसामान्य विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त शासकीय विद्यापीठातील फीज जी आहे ती परवडण्यासारखी आहे. आणि यासाठी शासकीय विद्यापीठामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत, आधीच आपण डिस्कस केल्या प्राध्यापकांच्या संख्येच्या बाबतीत, सोयीसुविधांच्या बाबतीत, तर ती जर का सरकारने वाढ केली, त्याच्यामध्ये भर केली, त्याच्यावर सरकारने लक्ष दिलं तर नक्कीच या नॅशनल फ्रेमवर्क जे आहे त्या फ्रेमवर्कनुसार रँकिंगमध्ये इतर विद्यापीठंही येऊ शकतील. थांबूया तिथे.